नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आता थंडीचे दिवस चालू आहेत, बाजारामध्ये मेथी पालक भरपूर आहे. मुलं पालेभाज्या खायला कंटाळा करतात, तर आपण असं त्यांना पराठे पुऱ्या वगैरे करून दिल्या तर ते आवडीने खातात. आज मी पालकची पुरी करणार आहे. ही पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि प्रत्येक पुरी अशी छान फुगते आणि त्याची टेस्टही खूप सुंदर असते. त्यामुळे तुम्हीही अशा पुऱ्या करून मुलांना खायला घाला. तर चला यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. पालक पुरी करण्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतला होता, तो व्यवस्थित निवडून स्वच्छ त्याची पानं धुवून घेतली आणि त्याला असं बारीक चिरून घेतलंय. आता पुढे काय करायचं दाखवते. इथे बाजूला कढई ठेवली आहे, त्याच्यात एक चार चमचे तेल घालून घेतलंय. आता आपण हा जो चिरलेला पालक आहे, तेल गरम झालं की त्याच्यात घालायचा आहे. आणि याला अगदी आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं तर पालकचा जो कच्चा फ्लेवर असतो तो निघून जातो आणि पुरी खाताना आपल्याला असं कच्चं पालकची टेस्ट येत नाही. त्यामुळे असं थोडं एक अर्धा एक मिनिट नुसतं असं परतून घ्यायचं याला तेलात. हे बघा, असं अगदी थोडं त्याला परतायचं आहे आपल्याला. यानं त्याचा कच्चा जो फ्लेवर आहे तो सगळा निघून जाईल आणि पुरी छान टेस्टी लागते असं केल्यावर. हे बघा, आता पालकला थोडं थोडं पाणी सुटायला लागलंय. खूप नाही आपल्याला परतायचं आहे, एवढंच परतायचं आणि गॅस बंद करूया आणि याला व्यवस्थित थंड करून घेऊया. तर इथे आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. इथं मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तिखट तुम्हाला कसं किती आवडतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची घ्या. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचा एक लहान तुकडा घेतला आहे, एक चमचा ओवा घेतला आहे आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. आपण कधीही पालकची पुरी किंवा कुठलाही पराठा करत असू तर त्याच्यामध्ये आलं लसूण जास्त घालायचं, त्याचं छान टेस्ट त्या ह्याच्यात उतरते. म्हणून मी इथं आता हे सगळं घेतलं आहे. आता हे आपण पाणी न घालता याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपण पुरीचं पीठ मळायला घेऊया. इथे मी चार कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चार चमचे बेसन घालायचं. बेसनने पुरी छान खुसखुशीत होते. आणि एक दोन चमचे इथं मैदा घेतला आहे, दोन चमचे मैदा घालायचा. मैदा घातल्याने काय होतं, पुरी अजिबात आपली तेलकट होत नाही. आता याच्यात घालूया आपण एक चमचा हळद आणि एक पाव चमचा मी हिंग घालणार आहे. आता घालूया चवीप्रमाणे मीठ आणि अगोदर हे सगळे कोरडे जिन्नस एकत्र करून घेऊया.
तुम्ही पुरी करताना कधीही मैदा घालून बघा, अजिबात पुरी तेलकट होत नाही आणि बेसनमुळे ती छान खुसखुशीत होते. आता हे मिक्स केलंय. मगाशी आपण जे आलं लसूण मिरची वगैरे घेतलं होतं ते असं जाडसर वाटून घेतलंय, ते घालायचं. आणि आता इथे पालकचं जे आपण मगाशी तेलामध्ये परतून घेतलेला तेही थंड झालंय, ते घालूया. आता आपल्याला याच्यामध्ये वरून तेल घालण्याची गरज नाही आहे, कारण आपण जेव्हा पालक परतला होता तेव्हा त्याच्यातच तेल घातलं होतं, त्यामुळे आता परत तेल नाही घालायचं आपण. हे सुरुवातीला सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता इथे पीठ मी अगोदर सुरुवातीला पालकला जे पाणी सुटलं होतं त्याच्यात असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, म्हणजे पालकच्या पाण्यामध्ये अगोदर व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता काय करायचं, साधं पाणी घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत याला एकदम घट्ट मळायचं. आपण पुरी करताना कशी कणिक मळतो एकदम घट्ट, तसं एकदम घट्ट मळायचं. तुम्ही जेवढं कणिक व्यवस्थित घट्ट मळणार तेवढ्या पुऱ्या छान होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि जर पीठ पातळ झालं तर त्या पुऱ्या तेल ओढून घेतात, त्यामुळे एकदम घट्ट कणिक मळायची. तर तुम्हाला कणिक मळते आणि दाखवते. आता इथे बघा, इथे आपली कणिक मळून तयार आहे. हे असं मळायचं. आता हे पीठ मी एकदम घट्ट मळलंय, असंच मळायचं आणि झाकून एक पंधरा वीस मिनिटे किंवा वेळ असेल तर अर्धा तास ठेवला तरी चालेल. आता हे झाकून ठेवून देऊया. आता पीठ ठेवून इथे एक अर्धा तास झालाय, काढून घेऊया. आणि आता ह्याला परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ आपण एकसारखं करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, तेलाचा थोडासा हात घ्यायचा आणि छोटे छोटे पुरीसाठी गोळे करायचे. याचे आपण चपाती लाटून त्याचे कट करून पुरी नाही करणार आहोत, तर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे. हे बघा, आता हे तुम्हाला मी लाटून दाखवते. आता इथे आपण पुरी लाटण्यासाठी पीठ नाही वापरणार आहोत, अगदी थोडंसं तेल घ्यायचं पोळपाटवर, गोळा घ्यायचा आणि याला लाटून घेऊया. अशा पुऱ्या छोटे गोळे करून तेलावर लाटून नक्की करून बघा, खूप छान होतात. पीठ अगदी व्यवस्थित घट्ट असल्यामुळे आपल्याला पुरी व्यवस्थित लाटता येते, त्याचा आकार बिघडत नाहीये.
आणि प्रत्येक वेळी आपल्याला तेल लावायची गरज नाही आहे. जर पीठ पोळपाटला चिकटतंय असं वाटलं तरच तेल लावायचं. हे बघा, अशा भराभर करून होतात. आता मी तुम्हाला अजून थोड्या लाटून तळून दाखवते. आता इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. पुरीसाठी तेल नेहमी चांगलं गरम पाहिजे तरच ती पुरी व्यवस्थित फुगते. आता हे बघा, आपण पुरी घातली आहे, त्याला झाऱ्याने वरून असं थोडं प्रेस करायचं म्हणजे पुरी छान फुगते. आणि सारखं त्याला परतत नाही राहायचं, एक बाजू भाजली की मग दुसरी बाजू भाजून घ्यायची. बघा, आपली छान पुरी तयार आहे. रंगही बघा किती सुंदर आलाय. दुसरीही तळून दाखवते. या पद्धतीने पुऱ्या केल्या तर सगळ्या पुऱ्या अशा छान फुगतात आणि अगदी हलक्या होतात पुऱ्या. आणि त्याच्यावर आपण जो पालक कट केलेला असतो, कट करून पालक घातलाय, पेस्ट नाही केले, त्यामुळे ती पानंही छान अशी वरून दिसतात, पुरी छान दिसते, चवीला तर खूप छान लागते. हे बघा, अशी प्रत्येक पुरी फुगते. आता बाकीच्याही पुऱ्या मी अशाच करून घेते. आता इथे आपल्या पालक पुरी करून तयार आहेत. आता जवळून बघा, ही पुरी अजिबात तेलकट नाही आहे, छान अशा फुगल्या आहेत पुऱ्या, कलरही फार सुंदर आला आहे. आता मी एक तोडून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अगदी सहज तुटते, अजिबात कडक होत नाही, वातड होत नाही आणि अगदी हलक्या अशा ह्या पुऱ्या तयार होतात. चवीला तर अतिशय सुंदर लागतात, त्यामुळे अशा पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा.